गुरुकुल वृत्तनिवेदिका मधुमाला बाबासाहेब घोडके, आठवी क. आजची गुरुकुल बातमी सांगत आहे. जैन गुरुकुलच्या तीन खेळाडूंची विभागीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी निवड. सोलापूर महानगरपालिका व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शहरस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत जैन गुरुकुलच्या खेळाडूंनी यश मिळवले. यामध्ये 19 वर्षाखालील गटात दहावीतील रणवीर पवार याने द्वितीय क्रमांक तर ओम पाटील याने तृतीय क्रमांक प्राप्त केला. मुलींच्या गटात आठवीतील तेजल चिलगुंडे हिने तृतीय क्रमांक प्राप्त केला. या तिघांची पुणे विभागीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी निवड झाली. तसेच 17 वर्षाखालील गटात आठवीतील आरुषी चव्हाण तर 19 वर्षाखालील गटात कार्तिकी फुलमाळी हिने सहावा क्रमांक प्राप्त केला. त्यांना प्रशालेतील क्रीडा विभाग प्रमुख संजय पंडित, क्रीडा शिक्षक सुभाष उपासे व प्रसन्न काटकर यांनी मार्गदर्शन केले. यशस्वी विद्यार्थी व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे वालचंद शिक्षण समूहाचे मानद सचिव डॉक्टर रणजित एच गांधी व सर्व विश्वस्त मुख्याध्यापक राजकुमार काळे, उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी अभिनंदन केले. अशाच बातम्याच्या अपडेटसाठी आमच्या गुरुकुल चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.